कर्ज मंजुरीसाठी बँकेसमोर उपोषण. PMEGP योजनेतून शेळीपालन व्यवसायासाठी कर्ज प्रकरण मंजूर न झाल्यास सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखा मुखेड येथे बँक मॅनेजर साहेबांना सर्व कागदपत्रांची पूर्तता करून सुद्धा ते म्हणतात आज देतो उद्या देतो म्हणून 6 महिन्यांपासून फिरवत आहेत. आम्हाला लोन देण्यासाठी टाळाटाळ करतात. म्हणून आम्ही जिल्हाधिकारी नांदेड व लीड बँकेचे जिल्हा व्यवस्थापक BG Sonkamble यांना भेटून सुद्धा ते पण आज देतो उद्या देतो म्हणतात. म्हणून PMEGP योजनेचा बोजवारा नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यात सावळा गोंधळ चालू आहे. दिनांक 23/12/2025 रोजीपर्यंत आमचे कर्ज प्रकरण मंजूर करावे, अन्यथा दिनांक 24/12/2025 रोजी बुधवार रोजीपासून बेमुदत उपोषण. सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखा मुखेड समोर आम्ही उपोषणाला बसलो आहोत. आज 6वा दिवस आहे, तरीही आम्हाला कोणताही अधिकारी विचारपूस करण्यासाठी आलेला नाही. आम्ही जोपर्यंत आमच्या हक्काचे आमचे कर्ज मिळणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषणास माघार घेणार नाही. उपोषण करते रिपब्लिकन होलर समाज पार्टीचे नामदेव वामन जाहिरे, राज्य उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य, मनोहर मल्हारी जाहिरे, जिल्हाध्यक्ष नांदेड, सिंधुताई जाहिरे, अहिल्याबाई जाहिरे. राष्ट्र माझा न्यूज समोर हक्काच्या मागणीच्या आपल्या समस्या त्यांनी मांडलेल्या आहेत. राष्ट्र माझा न्यूजसाठी राजू रोडगे, नांदेड, मुखेड.
आणि मनोहर मल्हारी जाहिरे या दोन कार्यकर्त्यांनी प्रधानमंत्री PMEGP योजनेतून आम्ही शेळीपालन या व्यवसायासाठी बँकेकडे मे महिन्यामध्ये अर्ज केला होता. त्यांना कायदेशीररित्या प्रोजेक्ट रिपोर्ट देऊन त्याप्रमाणे आम्ही सर्व कागदपत्राची पूर्तता केली. मॅनेजरच्या म्हणण्यानुसार आम्ही सर्व कागदपत्र मॅनेजरच्या टेबलवर देऊन आमच्या मागणीला सुरुवात केली. मॅनेजरनी रीतसर आमच्या गावच्या जे गोट फार्म आहे त्या गोट फार्मच्या जागेचा सर्वे केला. त्याच्यानंतर आमचं घरांचा सर्वे केला, आमच्या कुटुंबाचा सर्वे केला आणि आम्हाला लोन देण्याचं त्यांनी कबूल केलं. म्हणून आम्ही त्यांना गेली 10 महिन्यापासून त्यांच्या ऑफिसला चकरा घालतोय. मॅनेजर साहेब आम्हाला लोन द्या. साहेब म्हणतात की तुम्हाला लोन देतो, तुम्ही हप्ते कसे फेडणार? आम्ही त्यांना म्हणलं की साहेब, ज्या प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये जे म्हणलेलं आहे त्या म्हणण्याप्रमाणे आम्ही तुमचं लोन EMIनुसार पेड करू, म्हणजे तुम्ही दिलेल्या हप्त्याप्रमाणे आम्ही त्याची फेड करू. असं म्हणल्यावर मॅनेजरांना आमच्याबद्दल विश्वास निर्माण केला आणि आम्हाला कर्ज देण्याचं मंजूर केलं. मग असं करता करता मॅनेजरने आम्हाला 6 महिने घातले. त्याच्यानंतर आम्ही शेवटी कलेक्टरला भेटलो. कलेक्टर साहेबांनी त्यांना बोललो की आम्हाला जर हे मॅनेजर साहेब आम्हाला आज या उद्या या असं चक्र मारायला लावतात, पण आमचं काम काही करत नाहीत म्हणल्यामुळं कलेक्टर साहेबांनी म्हणले की तुम्ही लीड बँकेच्या मॅनेजरकडे जा, मी त्यांना बोलून सांगतो. मग आमच्यासमोरच त्यांनी फोन करून लीड बँकेच्या मॅनेजरला बोललं. आम्ही लीड बँकेच्या मॅनेजरकडे दोघं, मनोहर जाहिरे आणि मी स्वतः नामदेव जाहिरे, त्यांना जाऊन भेटलो आणि लीड बँकेच्या मॅनेजरनी आम्हाला कर्ज देण्याचं कबूल केलं. म्हणून आम्ही परत मुखेडला आलो आणि या मॅनेजरशी वार्ता केली. मॅनेजर साहेब आम्हाला देतो देतो असंच म्हणण्यामध्ये त्यांनी आम्हाला फिरवत राहिले, पण आमचा प्रश्न काही निकाली काढला नाही. त्यांना असं म्हणायचं आहे की ग्रामीण भागातल्या लोकांना जर कर्ज दिलं तर ते फेडतील का नाही, असा त्यांचा एक गैरसमज आहे. अहो, ग्रामीण भागातल्या लोकांना हाताला काम नाही, इथे ह्या मुखेड तालुक्यामध्ये कुठे MIDC नाही, पोट भरण्याचं दुसरं साधन नाही. साहेब, आम्ही तुम्ही दिलेली जी योजना आहे त्याच योजनेसाठी हा पैसा वापरतो आणि तीच योजना आम्ही राबवतो. शेळीपालन हा व्यवस्थितरित्या आम्ही पालन करून, बकऱ्यांना सांभाळ करून त्याचं परतफेड लोन देण्याची आम्ही त्यांना विनंती केली आणि हमी पण दिली. एवढं करूनसुद्धा, एवढं सांगूनसुद्धा आमच्या प्रामाणिकतेला त्यांनी दाद दिली नाही. म्हणून शेवटी आम्ही त्यांना उपोषणासाठी इशारा दिला आणि तसं रीतसर अर्ज देऊन आम्ही दिनांक 23/12ला, 23/12 रोजीपर्यंत जर तुम्ही आम्हाला कर्ज नाही दिलं तर आम्ही 24/12ला लगेच उपोषणाला बसू असा इशारा महिन्या अगोदर दिला होता. तरी पण त्यांनी काहीच हालचाल केली नाही. म्हणून शेवटी आम्हाला नाविलाजानं उपोषणाला बसावं लागलं. म्हणून आज या उपोषणाचा 6वा दिवस आहे, तरी अजून सुद्धा त्यांची आम्हाला कुठलीच प्रतिक्रिया लोन देण्याच्या बाबतीत मिळालेली नाही.
लोन उठणार का उद्यानंतर?
नाही, मॅनेजर साहेबांना आम्ही विनंती करतो की साहेब, आम्ही आतापर्यंत लई दमलोय. आमचे 2-1 लाख रुपये आमचे फिरण्यातच गेल्यात, ह्या असल्या कुटाण्यातच गेल्यात, हिंडण्यात फिरण्यात, त्याच्यामुळे आम्ही लई दमलो. आता आम्ही बसलोय ना तर आम्ही उठणार नाही जोपर्यंत आमच्या हातामध्ये त्यांनी शेळी पालन या व्यवसायाचं कर्ज मंजुरीचं सँक्शन लेटर देणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, अशी मी तुम्हाला विनंती करतो.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.